पेण नगर परिषदेच्या निवडणुकीचा निकाल रविवार दिनांक 21 डिसेंबर रोजी लागणार असून सर्व उमेदवारांचे लक्ष या निवडणूक निकालाकडे लागले आहे. तर शिवसेना शिंदे गटाच्या सहा उमेदवारांनी साक्षात जेजुरीच्या खंडेरायाला साकडे घातलंय. पेण नगर परिषद निवडणुकीत प्रभाग क्रमांक 4 ब मध्ये भूषण कडू, प्रभाग क्रमांक 6 ब मध्ये भरत साळवी, प्रभाग क्रमांक 9 ब मध्ये विश्वास पाटील आणि प्रभाग क्रमांक 10 अ मध्ये ज्योती म्हात्रे तर ब मध्ये प्रकाश रामाणे हे शिवसेना शिंदे गटाचे अधिकृत उमेदवार निवडणूक रिंगणात उतरले होते. आता हे सर्व उमेदवार भरघोस मतांनी निवडून यावेत यासाठी जेजुरीचा खंडेराया, संत ज्ञानेश्वर माऊली समाधी आळंदी, थेऊर चिंतामणी तसेच छत्रपती संभाजी महाराज समाधी वडूज येथे जाऊन दर्शन यात्रा केली आणि साक्षात देवाला साकडं घालून निवडणूक निकालापूर्वीच भंडारा उधळला आहे. यावेळी उमेदवार भूषण कडू, भरत साळवी, प्रकाश रामाणे, जयवंत म्हात्रे, ज्योती म्हात्रे, विश्वास पाटील हे सहा उमेदवार आणि 11 खासगी वाहने घेऊन 70 शिवसैनिक या दर्शन यात्रेत सहभागी झाले होते. यामध्ये शिवसेना उपजिल्हा प्रमुख उद्धव कुते, पेण तालुका प्रमुख तुषार मानकवळे, संपर्क प्रमुख यशवंत मोकल, रोहन म्हात्रे, गजानन म्हात्रे, विधानसभा संघटक राहुल पाटील, विठोबा पाटील, नंदकुमार पाटील, नरेश शिंदे, सचिन गोरडे, सपना राऊत, वंदना पाशीलकर, वनिता म्हात्रे, उत्तम म्हात्रे, प्रतीक बैकर, विलास कोळी, प्रवीण जाधव, शैलेश पाटील, जीवन पाटील, अक्षय पाटील, रमेश भिकावले, मंगेश पाटील, रामदास पाटील, मारुती कुराडे, किरण राऊत, धनेश बोरकर, जयवंत बांधणकर हे पदाधिकारी आणि इतर शिवसैनिक या दर्शन यात्रेत सहभागी झाले होते. अशाच ताज्या अपडेट्स मिळवण्यासाठी आपल्या Rang Marathi News चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बाजूच्या बेल आयकॉनवरती क्लिक करा. धन्यवाद.